ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर फोर फिफ्टी आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क सत्त्याण्णव तीस दहा चौसष्ट सत्याहत्तर.
कणकवली उपजिल्हा रुग्णालयामध्ये रुग्णांच्या संख्येत लक्षणीय वाढ झाली आहे. उपजिल्हा रुग्णालयात मणक्यांचे आजार, C T scan, dialysis, X ray, विविध हाडांच्या शस्त्रक्रिया या सेवेंचा रुग्ण लाभ घेत आहेत. तरी काही रुग्णसेवेबद्दल समस्या असतील तर आमच्याशी संपर्क साधावा असं आवाहन कणकवली उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक विशाल रेड्डी यांनी केलं आहे.
नमस्कार. अ, माननीय पालकमंत्री साहेब यांची समवेत जी मीटिंग झालेली आहे अ, आरोग्य संबंधित आणि अ, उपजिल्हा रुग्णालय कणकवली इथली सुविधाबाबत, त्या मीटिंगनंतर अ, आम्ही सी टी स्कॅन जे आहे नवीन मशीन बसवून त्याचं इन्स्टॉलेशन करून आता कार्यरत आहे सर्व, म्हणजे इन्स्टॉलेशन करून आणि ते नवीन सॉफ्टवेअर टाकून ती कार्यरत केलेली आहे. नंतर दुसरा विषय एक्सरे मशीनचा होता. ते पाचशे एम व्हीची जी मशीन आहे ती आम्ही अ, जुनी मशीन डिसेंबल करून नवीन मशीन बसवलेली आहे. अ, अर्थिंगचा आणि काही किरकोळ गोष्टी आहेत ते दोन चार दिवसात मी करून अ, ती मशीन पण कार्यरत करणार आहे. आणि स्वच्छता, अ, रुग्णांबद्दल जे अ, प्रश्न आहेत ते सर्व स्वच्छता आता के करून घेतलेली आहे आणि रुग्णांबद्दल जे प्रश्न होते तेही पूर्णतः आम्ही सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतो आहे.
या ठिकाणी आता बऱ्यापैकी ओ पी डीला गर्दी दिसते आहे, मात्र रुग्ण तपासणी करणारे डॉक्टर आहेत त्यांना व्यवस्थित रुग्णांशी संवाद ठेवण्याबाबत आपण पुढाकार घेतला पाहिजे. कारण काही ठिकाणी ओ पी डीला बसलेले रुग्ण बाहेर आहेत, पण डॉक्टर तिथे उपलब्ध नाही आहेत.
उपलब्ध नाही.
अ, रुग्णांसंबंधात जे पे पेशंट बसलेले आहेत त्यांना इन्व्हेस्टिगेशनसाठी पाठवलेले आहे. डॉक्टर सर्व उपलब्ध आहेत. अ, रुग्णांबद्दल जे अ, दिरंगाई करणार त्यांच्यावर कार्यवाही कर करण्यात येईल. आपल्याकडे सर्व स्पेशलिस्ट डॉक्टर उपलब्ध आहेत. Orthopaedic doctor Asam sir, doctor Taishete sir, doctor Dongre sir. अ, मी स्वतः फिजिशियन आहे. अ, मी स्वतः फिजिशियनचे पेशंट बघतो आणि सर्जरीचे पेशंट डॉक्टर आचरेकर सर उपलब्ध आहेत. आता ते रजेवर आहेत. स्त्रीरोग तज्ज्ञ अ, चं मा मागील जूनपासून अ, ते पद रिक्त आहे. त्याबद्दल आम्ही I am एला, मेडिकल असोसिएशन जे आहेत आपल्या जिल्ह्याचं, त्यांना पत्र दिलेलं आहे व सर्व जे अ, इच्छुक गायनाकोलॉजिस्ट आहे आपल्या अ, शहरातली कणकवली, तर त्यांना पण निवेदन केलं आहे की आमच्या इथे तात्पुरत्या स्वरूपात सेवा द्यावी, जेणेकरून अ, रुग्णांना आणि गरोदर मातांना सेवा भेटेल. कलमठ ग्रामस्थ अ, ताई होत्या, त्यांनी जी फेसबुक लाईव्ह पोस्ट मांडलेली आहे तर ती डॉक्टर आसरेकरांबद्दल होती. अ, हर्नियाचे ऑपरेशन आपल्याकडे होतात, आता त्याबद्दल आम्ही अ, आचरेकर सरांना अ, ते चौकशी बसून त्याच्यावर काय अ, वरती वरिष्ठ पातळीवर निर्णय घेता येईल ते आपण अ, आमच्या सर्व कमिटीमधून कळणार, त्यानुसार आपण कारवाई करणार त्याच्यावर.
तोपर्यंत त्या महिलेने जी काय अ, प्रतिक्रिया मांडलेली आहे, आपण त्याबाबत जाऊन त्या महिलेशी काही संपर्क साधून ते जे अजून तिच्यावरती ऑपरेशन झालेलं नाही, मग जिल्हा उपजिल्हा रुग्णालय प्रशासन म्हणून तुम्ही काय भूमिका घेणार?
आता त्या ताईंना आवाहन करतो की आम्हाला अ, किंवा आम्ही त्यांच्याकडे जाऊन भेटूया. आपले अ, कलमठ गावाचे सरपंच साहेबांना आवाहन करतो, मला त्यांच्याशी भेट घालून द्यावी, आपण त्यांचं अ, जे शंका आहे त्याचे निवारण करूया. अ, रुग्णवाढीसाठी आता आपल्याकडे स्पाईनचे कॅम्प होत आहेत. अ, त्याच्यासाठी जे स्पाईनचे पेशंट असतील तर पुढच्या मार्च महिन्यात आम्ही स्पाईनचा कॅम्प परत घेणार आहोत. तर ते हाडांचे पेशंट आहेत अ, जिल्ह्यातील सर्वांनी इथे यावे व आप ज्यांना अ, स- अ, मणक्याचा त्रास असेल त्यांनी इथे यावे व आमच्याकडे फिजिशियन पण आहे आणि सर्जन पण आहेत. तर पुढचे जे आहेत तर ते अ, त्यांनी पण अ, रुग्णांनी आम आमच्याकडे यावे.